आदिवासी भागातील पेसा कायद्याअंतर्गत भरतीचा प्रश्न सोडविण्यासाठी शासन सकारात्मक असल्याचं माजी आमदार JP Gavit यांनी सांगितलंय. याचिकेच्या निकालाच्या अधीन राहून आदिवासी उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाला विनंती करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी आयोजित बैठकीत सांगितलं. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर पेसा भरतीबाबतचं आंदोलन हे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलंय. आदिवासी भागातील पेसा कायद्याअंतर्गत भरतीचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन सकारात्मक आहे. सर्वोच्च न्यायालयात याबाबत याचिकेच्या निकालाच्या अधीन राहून आदिवासी उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत विनंती न्यायालयात करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमरण उपोषणकर्त्यांना दिली. पेसा क्षेत्रातील भरतीच्या प्रश्नासह इतर विषयांबाबत सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. पेसा क्षेत्रातील भरतीसाठी नाशिक येथे उपोषणाला बसलेल्या माजी आमदार JP Gavit यांनी मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर तात्पुरत्या स्वरूपात हे उपोषण मागे घेतलंय. आदिवासी बांधवांचा विकास हा आमच्या प्राधान्याचा विषय आहे. आदिवासी भागातील आरोग्य सेवा मजबूत करण्यासाठी, तेथील गावाच्या विकासासाठी ग्रामसभा सक्षम करण्यासाठी तातडीने पावले उचलली जातील. यासाठी पेसा क्षेत्रातील आरोग्य विभागासह इतर सर्व विभागांची पदे प्राधान्याने भरण्यात येतील. आदिवासी भागाच्या विकासासाठी नव्या दमाच्या सनदी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात येतील. तसेच ग्रामसभेला काही प्रमाणात निधी खर्चाचे अधिकार देण्यासाठी राज्यपालांना विनंती करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. आदिवासींच्या कब्जातील हक्कदारांच्या सातबाऱ्यावर त्यांची स्वतंत्रपणे नोंद करण्यात येईल. क्रीडापटू कविता राऊत यांची शासकीय सेवेत लवकरच थेट नियुक्ती करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याची माहिती माजी आमदार JP Gavit यांनी दिली. या बैठकीसाठी विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव असीमकुमार गुप्ता यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
मुख्यमंत्र्यांकडून 15 तारखेचं आश्वासन देण्यात आलंय, त्यावर तुम्हाला काय वाटतं?
मुख्यमंत्र्यांनी 15 दिवसामध्ये, म्हणजे मुख्यमंत्री म्हणत होते 8 दिवसामध्ये मुलांचा जो प्रश्न आहे तो आम्ही सोडवू, कोर्टाची प्रोसेस पूर्ण करून मुलांना ऑर्डर देण्याच्यासाठी प्रयत्न करू. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं 8 दिवस नाही 15 दिवसामध्ये द्या, परंतु द्या. 15 दिवसाच्या पलीकडे गेले तर आंदोलन पुन्हा सुरू होईल. त्याचबरोबर कविता राऊतचा निर्णय 8 दिवसामध्ये ते करणार आहेत. बाकीचे PO जे आहेत ते ISPO प्रांत म्हणून तिकडे द्यावेत. आदिवासी विकास विभागाकडं POच्या ठिकाणी सर्व्हिसवाला आणि सिनियर माणूस प्रमोशनने आलेला तो द्यावा, अशा प्रकारची आमच्या मागण्या होत्या. वनजमिनीची मागणी होती, त्याचबरोबर 12,500 त्या रिक्त पदाची मागणी होती भरण्याची, 1,25,000 जे बोगस आदिवासी बाहेर काढले ती रिक्त पदं आहेत त्यांची भरतीची मागणी होती. ह्या सगळ्याच गोष्टीच्या वरती सकारात्मक चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की याचा आम्ही स्टेप बाय स्टेप पालन करू, पण अग्रक्रमाचा भाग आहे ते मुलांच्या नोकरीचा, ती ऑर्डर आम्ही 15 दिवसाच्या आत देऊ.
लेखी काही आश्वासन दिलंय का असं?
पण तेच आश्वासन दिलं ना, देऊ म्हणजे आश्वासनच, लेखी वगैरे आश्वासन नाही.
लेखी स्वरूपात दिलंय की फक्त तोंडी सांगितलं? कारण मराठ्यांनाही अशाच प्रकारे वाशिमला जो मोर्चा गेला होता अशाच पद्धतीने लाखोंचा मोर्चा परत पाठवण्यात आला आणि त्यांनीही पुन्हा महाराष्ट्रभर आंदोलनं सुरू केली होती. तर असा काही प्रकार आपल्याकडूनही होणार का?
ते तर आम्ही तर करणारच आहोत. मुलांना सांगितलंय तुम्ही तयारीत राहा, सरकारचं आश्वासन ते पाळतीलच अशा प्रकारची सरकारची गॅरंटी नाही, त्यामुळं आपण तयारीत असलं पाहिजे. 15 तारखेपर्यंत सरकारने पूर्ण केली नाही तर त्यांना सांगितलं 16व्या दिवशी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत तीव्रपणे हे आंदोलन सुरू होईल. आज आपण मागच्या आंदोलनामध्ये सुरगाणा पेठ पूर्ण तहसील ऑफिस, BDO office, अंगणवाडीचं ऑफिस असेल, कृषीचं ऑफिस असेल, हे सगळे बंद करून दिले होते. लोकांनी शाळा बंद केल्या आणि ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये चौथीपर्यंत शाळा आहे आणि त्या ठिकाणी एक मास्तर आहे, तो चौथीच्या सगळ्याच मुलांना शिकवू शकत नाही. श्रीमंताच्या मुलाला कॉन्व्हेंटमध्ये इंग्लिश स्कूलमध्ये त्याला प्रवेश देतात आणि तिथं शिकल्यानंतर तो घरी आला का त्याला शिकवणी राहते, ट्युशन राहते. आपल्या मुलाला मात्र वाऱ्यावर सोडून दिलं जात आहे. म्हणून आदिवासींच्या लहान मुलांना शाळेमध्येच बर्बाद करून टाकायचं आणि त्याच्यातून जो कोणी शिकून सवरून पुढे येतोय त्याला नोकरी द्यायची नाही, हे सरकारचा डाव आहे. आणि म्हणून आपल्याला येत्या काळामध्ये जर सरकारने ही चूक केली, ह्या मुलांना नोकरीची ऑर्डर 15 तारखेपर्यंत दिली नाही तर 16 तारखेला आपण तयारीत राहावं, एकमेकाला सांगत राहावं आणि 16 तारखेपासून आपल्याला ती तयारी करावी लागेल.
Star 24 fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.